भिवंडीत महाविकास आघाडीची खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने. बदलापूर येथील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या घटनेनंतर त्याचे तीव्र पडसाद संपूर्ण देशभरात उमटत असतानाच महाराष्ट्रात शनिवारी आयोजित केलेला बंद उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर स्थगित करण्यात आला. परंतु त्यानंतर संपूर्ण राज्यात ठिकठिकाणी काळ्या फिती तोंडावर बांधून महाविकास आघाडीच्या वतीने निदर्शनं करण्यात आली आहेत. भिवंडी शहरात खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय आनंद दिघे चौक या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आलंय. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार व काँग्रेसचे ग्रामीण भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. मेहरबान न्यायालयाने ज्या तत्परतेने बंद रद्द करण्याचा निर्णय घेतला होता, त्याच तत्परतेने न्यायालयात प्रलंबित असलेल्या असंख्य खटल्यांसंदर्भात दिला तर अशा घटनांना नक्कीच आळा बसू शकतो. नव्हेच तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात ज्या शिक्षेचा अवलंब केला जात होता की शिक्षा तर दिली तर अशा घटनांना पायबंद बसेल, अशी प्रतिक्रिया खासदार सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातबाजीवर जेवढे पैसे खर्च केले जात आहेत ते पैसे शाळांमध्ये CCTV लावण्यासाठी दिले असले तर या घटनांना आळा बसू शकला असता, अशी संतप्त प्रतिक्रिया देत पोलिसांनी त्या नराधमाला शिक्षा देत असतानाच मुलांवर अत्याचार होत असताना त्याकडे कानाडोळा करणाऱ्या शाळा व्यवस्थापन प्रशासनावर सुद्धा गुन्हे दाखल करून कारवाई करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर रुपाली कराळे यांनी केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
गेल्या 1 ते 2 महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहेत आणि 13 ऑगस्टला बदलापूर येथील आदर्श विद्यालयामध्ये 4 वर्षाच्या मुलींवर नराधमाने अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं. त्यामुळे त्या नराधमास त्वरित फाशीची शिक्षा मिळावी अशी आम्ही शासनाला कळकळीने विनंती करत आहोत. तसेच शाळा व्यवस्थापनाने ह्याच्यामध्ये जी दिरंगाई केली, ज्या अनेक गोष्टी म्हणजे CCTV footage वगैरे ते नाही दिले किंवा CCTV footage बंद होते, त्याबाबत संबंधितांवर, शाळा व्यवस्थापनाच्या संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आज शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत आहे. योजनांवर करोडो रुपये खर्च होत आहेत. तर माझी शासनाला विनंती आहे की हेच करोडो रुपये शाळा व्यवस्थापन, पोलीस प्रशासनाला देण्यात यावेत, जेणेकरून आमच्या माय भगिनी, आमच्या लेकी महाराष्ट्रामध्ये सुरक्षित वातावरणात जगू शकतील, वाढू शकतील.